आपल्या महाविद्यालयामध्ये आपण शैक्षणिक सप्ताह साजरा करीत आहोत. आज आपल्या इथे इको क्लबची स्थापना करण्यात आलेली आहे आणि यानिमित्त कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले प्राध्यापक मतीन खान सर, प्रमुख उपस्थिती प्राध्यापक देशपांडे सर, प्राध्यापक जोगिया सर, कार्यक्रमाचे आयोजक खिराडे सर, सोळंके सर आणि राहुटिया सर, उपस्थित चव्हाण मॅडम, चौधरी सर आणि ज्या याच्यामध्ये टेक्निकल बाबी सांभाळत आहेत असे आमचे सात्विक गावंडे सर, खंडारे सर आणि या इको क्लबचे जे सर्व सभासद आहेत त्या सर्व सभासदांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. खरं तर इको क्लब काय आहे किंवा आपल्याला इको क्लब निर्माण करण्याची गरज का भासली? खान सरांनी सांगितलं की आपल्या भोवताली असणारं जे वातावरण आहे त्याला आपण पर्यावरण म्हणतो, परंतु खरंच पर्यावरण आपल्या अवतीभोवती सगळा भाग आपला पर्यावरणामध्ये येतो. परंतु ज्या वेळेला आपण आपल्या नदीकडे पाहतो, ती नदी आपल्याला 2-3 महिने ज्या वेळेला पाण्याचा प्रवाह चांगला असतो त्यावेळेला नदी अगदी स्वच्छ वाटते, परंतु जसा जसा डिसेंबर आणि जानेवारीचा कालखंड येतो तर त्यावरती असं वाटतं की एक कुठली तरी हिरवी वनस्पती त्याच्यावरती येते. मग त्याला नेमकी काय कारण आहे? आपल्या घरातील जे स्वच्छ पाणी आहे, जे सांडपाणी आहे, जसं आपण वापरतो त्याचा योग्य तो विल्हेवाट होतो आहे की नाही? ज्या भारतीय शासनाच्या आपल्या आपण पाहतो की अनेक योजना आहेत, कारण देशाला जर विकसित करायचं असेल तर अनेक योजना आणल्या पाहिजे, विकास हा व्हायला पाहिजे. परंतु आज शहर या प्रमाणात वाढत आहेत. पुण्याचं आपण उदाहरण सध्या काल परवाच पाहिलं आहे. एवढं मोठं मेट्रो सिटी असताना, महाराष्ट्रातील नंबर 1-2चं शहर असताना आज आपण पुण्याची परिस्थिती पाहतो की जे सगळे गोखले पूल होता, लाकडी पूल होता, त्या सगळ्या पुलावरून आज पुण्याच्या पाणी वाहलं आणि नदीची एक क्षमता असते, क्षमतेपेक्षा जास्त पाणी झाल्यानंतर इतर नाल्यांचं आणि ते इतर पाणी घेत नाही, संपूर्ण पाणी त्या पुणे शहरात आलं. 2005चा आपण मुंबईचा महापूर पाहिला, 2009 साली केदारनाथला आपण ढगफुटी पाहिली. मग अशा ढगफुट्या, हे महापूर हे का बरं येत आहे आणि ही येण्यामागची नेमकी काय कारण आहे? ढगफुटी ज्या वेळेला होते ना, मागच्या 2 वर्षापूर्वी दिग्रसलाही आपण ती अनुभवली आहे. 1 ते 1.25 तासात, अर्ध्याच तासात 500 मिलीमीटर 700 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडतो आणि आपण शेतीचंही त्यामध्ये पाहिलं की प्रचंड नुकसान. मानोरा जात असताना आजूबाजूचे गावं ज्या वेळेला आपण बघितली, अख्खे शेताच्या शेतात त्यांनी वाहून नेली, अख्खं नुकसान झालं. मग आता या इको क्लब आपण निर्माण करत असताना झाडे लावणं हा त्यामधला मुख्य उद्देश आहे का?
मुख्य आहे झाडं कशी लावली पाहिजे. शासनाच्या 2-3 वर्षापूर्वीच्या भूमिका आहे, दरवर्षी 2 कोटी वृक्ष लावा, 3 कोटी वृक्ष लावा. वृक्ष लावल्यानंतर ती जगतायत का? आम्ही काल ऑफिसला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, सर हे झाड लावा, याला बकरी पण खात नाही. आता विचार करा, ज्या झाडाला बकरी खात नाही, कारण आपली एक इकोसिस्टीम आहे, त्या इकोसिस्टीम मध्ये एका जीवाचं दुसऱ्या जीवाशी काहीतरी नातं आहे. जसं आपण गांडूळ खत म्हणतो ते कसं निर्माण होतं, परंतु तेच गांडूळ खत ज्या वेळेला आपण शेतामध्ये रासायनिक खताचा वापर करतो तर गांडूळ त्यामध्ये टिकणार नाही, ते खत निर्माण होऊ शकणार नाही. मग झाडे कशी लावल्या गेली पाहिजे? आता एक सांगा मला, हिरवगार शेतामध्ये काही न देता सर्वात जास्त काय वाटतं सगळ्यांच्या शेतामध्ये? आज एक गाजर गवत आहे, बरोबर आहे ना? त्यानंतर एक बाबूड आहे, आपली गावरानी बाबूड आणि एक वेगळी त्याला बाबूड म्हणतो आपण, ती कशी वाढते? म्हणजे झाडं लावताना जर आपण झाडं योग्य त्या पद्धतीनं नाही निवडली, झाड हे वडाचं लावलं गेलं पाहिजे, झाड हे लिंबाचं लावलं गेलं पाहिजे, झाड हे पिंपळाचं लावलं गेलं पाहिजे. बोधिसत्व ज्या महामानवाला, गौतम बुद्धाला ज्या झाडाच्या खाली प्राप्त झालं ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाखाली पाहिले चित्र गौतम. या झाडाची जपानवाल्याने यांच्यावर संशोधन केलं, जपानच्या सायंटिस्ट लोकांनी, आणि लहान मुलाला त्याच्या द्रवापासून बनवलेली लस ही आज जपानमध्ये देण्यात येते, जपानमध्ये. त्यानंतर आपल्या वडाच्या पारंब्या आहेत, सगळे इकोसिस्टीमला एका झाडापासून दुसरं झाड बनण्याची क्षमता आहे. जे आपण आज आदिवासी हेअर ऑइल म्हणतो सर, त्या आदिवासी हेअर ऑइल मध्ये वडाच्या पारंब्या कवड्या घ्यायच्या, त्यामध्ये तेल 5-6 दिवस मुरू घालायचं आणि त्यामध्ये इतर वनस्पती जर टाकल्या तर त्यासारखं कुठलं हे नाही. ज्या व्यक्तीने वडाच्या झाडाखाली आपला जास्तीत जास्त वेळ दिला त्या व्यक्तीचे डोळे सहजासहजी कमजोर होत नाही. म्हणजे ही त्या झाडाची क्षमता आहे. एक निंबाचं झाड हे 5000 व्यक्तीला ऑक्सिजन पुरू शकतं, एवढी कॅपॅसिटी, एवढी क्षमता त्या निंबाच्या झाडामध्ये. पण आज मुंबईची ही परिस्थिती आहे, टोटल त्या झाडांची संख्या, एकूण असणारी लोकसंख्या म्हणजे आपल्या दिग्रस तालुक्याची लोकसंख्या आपल्या कॉलेज एवढ्या परिसरामध्ये मुंबईला राहते. म्हणजे त्यांना उद्या स्पर्धा करावं लागेल, वेअर is oxygen, oxygen कुठं आहे, बरोबर आहे ना? ही सध्या परिस्थिती मुंबईची आहे. म्हणजे जेवढी झाडं पाहिजे त्या लोकसंख्येच्या तुलनेत आज मुंबईला तशी झाडं पण नाही. म्हणून झाड लावत असताना ती एक विचार करा ना, उमरखेड, उमराचं झाड जास्त आहे म्हणून उमरखेड नाव आहे. वरंदळी, पिंपळगाव, पिंपळाचं झाड आहे म्हणून पिंपळगाव, पळसखेड, बरोबर आहे ना? झाडाच्या नावावरून नाव आहे.
म्हणजे आपला हा इतिहास आहे, आपली परंपरा आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि आपलं आरोग्यदायी जीवन आपल्याला इको फ्रेंडच्या माध्यमातून कळलं पाहिजे. जीवन काय आहे, कुठल्या वनस्पती आहे. आज करटुल्याची भाजी आलेली आहे मार्केटमध्ये, आज सकाळी मी बघितली, करटुले, कोणी कंटुले म्हणतं त्याला. तर ही रानभाजी आहे, आहे ना. ही रानभाजी कुठल्याही पेस्टिसाइड न वापरता ती निसर्गात निर्माण झाली आहे. मग इको फ्रेंडली जगत असताना आज कोकणासारख्या परिसरात आपण पाहतो की त्याही लोकांना पूर याचा काही अभ्यास नाही का? त्यांना आपल्यापेक्षा तर सतत पाऊस पडतो, मुसळधार पाऊस पडतो. मग तिथल्या लोकांनी पर्यावरणाचा ऱ्हास न करता तिथले माती, तिथले खडे, तिथले दगड याचा योग्य वापर केला आणि आज पर्यावरणाला ते जगवण्याचं काम करत आहे. असे अनेक प्रोजेक्ट येतात ज्या माध्यमातून, जसं सरांनी सांगितलं, आता मोठे मोठे हायवे येतात, त्यामध्ये झाडांची कत्तल होते आणि मग त्या साईडला झाडं कुठली लावतात, फक्त वाढली पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणजे एखादा पोरगा शारीरिक दृष्ट्या वाढला, मानसिक दृष्ट्या त्याचा विकासच झाला नाही. तशी ती झाडं आहे. अरे ज्या झाडाखाली मुंगी राहणार नाही, जे झाड बकरी खाणार नाही, असे झाड काही आपल्या पर्यावरणाला चांगले राहतील का? नाही. म्हणून पर्यावरणाशी निगडीत इको फ्रेंडली जो काही आपला ग्रुप आहे त्यांच्यावर जबाबदारी त्यांच्यावरच नाही तर ती जबाबदारी सगळ्यावर आहे. आणि ज्यांनी ही तयार केलेली आहे आपली पत्रिका, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. इथे संदेश दिला, वृक्षवल्ली सोयरे आम्हा वनचरे, म्हणजे पर्यावरणाचाच वापर करून अतिशय छान अशी कमी खर्चात ही पत्रिका निर्माण केली, याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. आणि आयोजकांनी आज मला अध्यक्ष केलं, त्यांचं देखील अभिनंदन. आणि खान सर संदर्भात जर सांगायचं झालं तर आज खान सरांमुळे मी आपल्या महाविद्यालयात प्राध्यापक आहे असं मी या ठिकाणी कबूल करतो. आणि आयोजकांनी मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.